आजरा भुदरगड राधानगरी मतदारसंघातील पेरणोली देवकांडगाव रस्ता निकृष्ट दर्जाचा. संचालक सामाजिक कार्यकर्ते हरिबा कांबळे. आजरा तालुक्यातील व आजरा भुदरगड राधानगरी मतदारसंघातील पेरणोली देवकांडगाव रस्ता निकृष्ट दर्जाचा व डांबराचा वासही नाही असा रस्ता ठेकेदार करत आहेत. याबाबत विभागातील नागरिक चर्चा करत असले तर हे सत्य असल्याचे प्रत्यक्षदर्शनी रस्ता पाहता लक्षात येते. या रस्त्यावर अंदाजे 290 कोटींचा निधी लागला असल्याचे समजते. हा रस्ता निकृष्ट दर्जाचा करत आहेत. सध्या काम चालू आहे, ते थांबवून नव्याने संपूर्ण रस्ता चांगल्या दर्जाचा व्हावा अशी मागणी होत आहे. याबाबत आजरा कारखान्याचे संचालक व सामाजिक कार्यकर्ते जय शिवराय शेतकरी संघटनेचे पदाधिकारी हरिभाऊ कांबळे सह्याद्री लाईव्हशी बोलताना काय म्हणाले ते पहा. याबाबतची मुलाखत घेतली आमचे सह्याद्री लाईव्हचे संपादक संभाजी जाधव यांनी. पहा तर मग समस्या रस्ते विकासाची थेट घटनास्थळावरून.
नमस्कार, आपण आहोत आजरा तालुक्यातील देवकांडगाव या रस्त्यावरती. मागील अनेक वर्षापासून हा रस्ता प्रलंबित होता, पण सध्या ह्या रस्त्याचं खडीकरणाचं काम चालू आहे. आमदार फंडातून हा झालेला रस्ता किमान आता सध्या 9 किलोमीटरचा झाला आहे. या रस्त्यावरती खडीकरण केलं आहे, त्यामध्ये डांबर नाही, काही नाही, अशा तक्रारी बऱ्याच काही नागरिकांच्याकडून या विभागातील येतात. आपल्यासोबत आहेत आजरा कारखान्याचे संचालक व सामाजिक कार्यकर्ते हरिबा कांबळे. काय सांगाल, आपली काय समस्या आहे?
हा रस्ता आजऱ्यापासून ते कुरुडे गावापर्यंत हा रस्ता 9 किलोमीटर रस्ता झालेला आहे. पूर्ण निकृष्ट दर्जाचं काम या रस्त्यावर केलेलं आहे. खाली डांबर घातलेलं नाही, निव्वळ खडी हातरून त्याच्यावर अशी बारीक खडी मारून हे काम निकृष्ट दर्जाचं केलेलं आहे. ही फक्त जनतेची फसवणूक करायसाठी हे काम केलेलं आहे. आणि या कामामध्ये बघायला जर गेलं तर कॉन्ट्रॅक्टदार लोक घराकडे पैसे घेऊन जातात आणि सर्वसामान्यांच्या पैशाचं वाटोळं लागतं. एवढंच या माध्यमातून आम्हाला सांगायचं आहे.
आपली पुढची मागणी काय आहे?
पुढची मागणी, रस्ता करत असताना हा रस्ता एक कमीत कमी 10-5 वर्षे कायमस्वरूपी कुठं न खड्डा पडता टिकावा आणि गोरगरीब जनतेला त्याचा त्रास होणे येता जाताना, एवढीच आमची मागणी आहे. कारण काम करत असताना कुठल्याही कॉन्ट्रॅक्टदारानं हे प्रामाणिकपणे या फंडाचं असू दे किंवा या रस्त्याचं असू दे, हे प्रामाणिकपणे या रस्त्याला चार पैसे लावून हे काम अतिशय चांगल्या पद्धतीनं क्वालिटीचं करावं, हीच आमची मागणी आहे.
निकृष्ट दर्जाचं एक चालू असलेलं काम, हे काम चांगल्या पद्धतीने व्हावं अशी मागणी या विभागातील नागरिकांकडून होत आहे. धन्यवाद.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी सहयाद्री Live चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.